अमरावतीच्या विद्यमान खासदार नवनीत_राणा यांची आता भाजप केंद्रीय निवड समितीने भाजपच्या स्टार प्रचारक म्हणून निवड केली आहे. गेल्या एका आठवड्यापासून नवनीत_राणा या गुजरात राज्यात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवारांना निवडून आणण्यासाठी दिवसरात्र प्रयत्न करीत आहेत. गुजरात भुरूच लोकसभेचे भाजपचे 6 वेळेस खासदार असलेले उमेदवार मनसुखभाई_वसावा यांच्या प्रचारासाठी 10 किलोमीटर अंतराचा रोड शो आणि बाईक रॅलीमध्ये नवनीत_राणा सहभागी झाल्या. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी नवनीत_राणा यांचे ढोल ताशे व फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये पुष्पवृष्टी करीत जल्लोषात स्वागत व अभिनंदन केले. खासदार नवनीत_राणा यांनी रॅली दरम्यान नागरिकांना मतदान करण्यासाठी आवाहन केले. खुल्या वाहनात नवनीत_राणा यांनी सर्व नागरिकांना भाजप उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
5 मेला नवनीत_राणा यांनी गुजरातमधील भरूच शहरामध्ये भाजपचे 6 वेळेस खासदार असलेले उमेदवार मनसुखभाई_वसावा यांच्या प्रचारासाठी 10 किलोमीटर अंतराचा रोड शो आणि बाईक रॅली काढली. यावेळेस हजारोंच्या संख्येने नागरिकांनी या रॅलीमध्ये सहभाग घेऊन खासदार नवनीत_राणा यांची भरूच शहरामध्ये जागोजागी ढोल ताशा व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये फुल पुष्पगुच्छ देऊन स्वागत व अभिनंदन केलेत. तसेच खासदार नवनीत_राणा यांनी रॅली दरम्यान नागरिकांना मतदान करण्यासाठी संबोधित केले. यावेळेस भरूचचे आमदार रमेशभाई मिस्त्री, मारुती सिंग आटोदरिया जिल्हाध्यक्ष, निरलभाई पटेल सेक्रेटरी, धर्मेशभाई मिस्त्री जिल्हा पंचायत सदस्य, अजयभाई चौकशी प्रभारी, संयोजक योगेश पटेल, उपसरपंच युवराज सिंग परमार, रश्मीबेन पटेल, स्मृतीबेन पटेल आणि अनेक भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.